बघा, मी पिको फॉलची मशीन घेतली, म्हणजे आपली साधी मशीन, त्याच्यात पिको फॉलचं सुद्धा आहे. पहिलीच ऑर्डर म्हणायला हरकत नाही. बघा, मला आली आणि याच्यामध्ये 9 साड्या आल्या एका ताईंच्या. बघा, 1, 2, ही 3, 4, 5, 6, 7, हे 8 आणि ही 9 अशा पिको फॉलला साड्या आल्या. पण आता बघते मला जशा लावता येते ना, म्हणजे तशा एका दिवसात पूर्ण नाही झाल्या तरी लावेल मी 2 दिवसात किंवा 3 दिवसात, समजेल आता एका दिवसात जसा वेळ मिळाला तसं लावेल. तसा एकसारखं बसला तर होते लवकर, पण आपल्याला कसं बाकीचे कामं करून जेवढा वेळ राहील तेवढा मी करणार आहे. चला तर खूप छान वाटलं मला असं. बघा, या पद्धतीने आपण साडीला आता पिको करून घेते. पहिल्या साडीला माझी सुरुवात झाली आहे. वरचा कोना थोडासा सोडला मी, नंतर करेल. आणि बघा, अशाच पद्धतीने जे मी पिको फॉलचा व्हिडिओ बनवला ना त्या पद्धतीने साडी अशी पकडली आणि पिको करून घेते. आज जेवढ्या होईल तेवढ्याच करणार आहे, कारण आपल्याला बाकीचे कामं करून जेवढा वेळ मिळते ना त्याच्यामध्ये केले तर चांगलं राहते, नाही तर मग खूप गडबडीने केलं ना तर आपलं कामही राहून जातात आणि व्यवस्थित मनसुद्धा लागत नाही. म्हणून मी जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा करत जाईल म्हटलं. पहिल्यांदाच एवढ्या पिको फॉलच्या साड्या आल्या मला पहिल्याच ऑर्डरमध्ये आपल्या नवीन मशीनचे. आणि इथं बघा, इथं असं या पद्धतीने आता वरून फॉलसुद्धा लावून घेते. फॉलमध्ये अशी शिलाई देते सरळ, म्हणजे पिकोच करायचं आहे फॉल ठेवून. आणि जिथं लेस वगैरे असते ना तिथं मात्र मी सरळ शिलाई घेते मग. आणि इथे हे प्लेन साडी होती म्हणून अशा पद्धतीने मी छान अशी शिलाई मारली आणि थोड्या वेळानेच वरूनसुद्धा शिवून घेणार आहे या पद्धतीने. आणि खूप छान आपला पिको फॉल तयार झालेला आहे. एक साडी लवकरच होणार आहे. आणि दुपारी वगैरे आपण निवांत बसतो किंवा गोष्टी करतसुद्धा बसत असतो तेव्हा आपण वरून फॉल लावू शकतो. आणि एका साईडनं लावलं की ते काम मात्र आपलं लवकर होते. आणि मला खरंच आनंद झाला की आता चला म्हटलं आपलं पिको फॉलचं थोडं थोडं आपलं काम सुरू राहील आणि घरातले कामंसुद्धा होतील. आणि या पद्धतीने माझं सुरू असते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आणि एक साडी पूर्ण झाली बघा. आता मी वरून शिलाई मारून करून घेते आहे. नंतर मला अजून जास्त साड्या करायच्या होत्या, पण आम्ही गहू वगैरे सुद्धा सुकवले होते आणि ते भरण्यासाठी जावं लागत होतं, म्हणून असे बाकीचे कामंसुद्धा मधामधात येतच असतात. हे 2 दिवसापूर्वी केलेले हे काम आहे मी साड्यांचं. 2 साड्या झाल्या होत्या, आतापर्यंत माझे 4-5 साड्या होऊन गेल्या आता 2 दिवसानंतर, कारण बाकीच्या साड्यांचे व्हिडिओसुद्धा काढले नाही. नंतर गहू भरण्यासाठी आलेले आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ना आवडलं चॅनलला कमेंट करायला, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू.